वारणेच्या कुशीतलं आणि सह्याद्रीच्या मुशीतलं सुंदर देखणं गाव भेडसगाव. ऐतिहासिक वारसा आणि वैभव असणाऱ्या या गावात अनेक नररत्न जन्माला आली. या सर्वांनी गावाची ख्याती साता समुद्रापार नेली. साहित्य, कला, राजकारण, समाजकारण, शिक्षण, प्रशासकीय सेवा अशा सर्व क्षेत्रात गावाची ख्याती दूरवर पोहोचलेली. भवानी तलावाच्या काठावर कुंभारवाड्यातील चंद्रमोळी घरात आई हौसाबाई व महादेव या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेलं तुकाराम हे शेंडफळ. घर तसं भाऊक, कष्टत राबत शेताभातातील कामं करत गुजराण करत असलेलं. अक्षरांचं दुरूनही दर्शन नसणाऱ्या या दाम्पत्यानं प्रचंड कष्ट उपसत सातही लेकरांना वाढवलं, चांगलं शिक्षण दिलं, नोकरीला लावलं, स्वतःच्या पायावर उभं केलं. पण या भावंडात सर्वात लहान असणाऱ्या तुकारामने घराचा नावलौकिक केला आणि हा नावलौकिक जिल्हा आणि राज्याच्या शिक्षण कला क्षेत्रात आपल्या नावाचा ठसा निर्माण करून गेला. घरात 18 विश्व दारिद्र्य असल्यामुळे वडिलांनी इयत्ता चौथीत असताना घरची म्हैस सांभाळण्याची जबाबदारी 6 ते 7 महिने तुकारामावरती सोपवली. त्यामुळं तुकारामाला आपली 7 ते 8 महिने शाळा बंद करावी लागली. तुकारामाची स्थिती भांबावल्यासारखी झाली. मोठे 3 भाऊ शिक्षण घेत असल्याने सारी जबाबदारी लहानग्या तुकारामावरती आली. तुकारामाला जवळ घेत रडण्याचं कारण विचारलं तसा तुकाराम हुंदक्याने दाटत गहिवरून म्हणाला, माझे तिन्ही भाऊ शिक्षण घेत आहेत, त्यांचं भलं होणार. मी शाळा सोडली मग माझ्या आयुष्याचं काय? आई निरक्षर असली तरी शिक्षणाची तळमळ असलेली. त्या रात्री आईनं तुकारामाला शांत झोपवलं आणि सकाळ होताच फुटकी पाटी आणि पेन्सिल घेऊन तुकारामाला घेऊन आई शाळेत आली आणि पुन्हा तुकारामाच्या शिक्षणाचा श्रीगणेशा झाला. तब्बल 7 महिने शाळेत नसताना तुकारामानं इयत्ता चौथीच्या केंद्र परीक्षेत भेडसगाव केंद्रात दुसरा क्रमांक पटकावला आणि मग तुकारामानं त्यानंतर कधीही मागे वळून पाहिलं नाही. तुकारामचं प्राथमिक शिक्षण केंद्रीय प्राथमिक शाळा भेडसगाव, माध्यमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल भेडसगाव या ठिकाणी झालं.
शालेय शिक्षण घेत असताना तुकारामाच्या अंगभूत वक्तृत्व, अभिनय या कलांचा विकास झाला आणि तुकारामातील कलाकार जागा झाला. पुढेही चिकाटीने अभ्यास करून SSCला उत्तम गुण मिळवून तुकाराम पास झाला. चांगले गुण मिळाल्यामुळे कोल्हापुरातील नामवंत पेटाळा D.Ed. College येथे प्रवेश मिळाला आणि इथेच यशस्वी जीवनाची पायाभरणी झाली. D.Ed. झाल्यानंतर काही काळ विक्रमनगर येथील खाजगी शाळेत मुख्याध्यापक म्हणून, तर परेश हॉस्पिटल येथे कंपाऊंडर म्हणून सुद्धा नोकरी केली. याच दरम्यान 17 जानेवारी 1986 रोजी जिल्हा निवड मंडळाकडून शाहूवाडी तालुक्यात शिक्षक म्हणून नोकरीची ऑर्डर आली. आई वडिलांच्या कष्टाचं चीज झालं. अत्यंत दुर्गम घनदाट जंगल असलेल्या सुकामाळ धनगरवाडा शाळेत तुकाराम मास्तर म्हणून रुजू झाला. ना खुर्ची, ना टेबल, ना कपाट. धनगरवाड्यावरच्या भाग्या, कोंड्या, नाग्या, राया, सई, नकली, नागी, झिमी, बारकू, बया, ठकू या पोरांच्या जीवनात ज्ञानाचा प्रवास सुरू झाला. त्यांची नुसती नावच बदलली नाहीत, तर त्यांचं नवीन जीवन सुरू झालं. धनगरवाड्यातील या पोरांना तालुक्याच्या सांस्कृतिक स्पर्धेत आम्ही जातीनं धनगर, भाकर कष्टाची खाणार या गीताने प्रथम क्रमांक पटकावला आणि सर्व तालुक्याला धनगरी ठेक्यावर ताल धरायला लावला. सुकामाळ धनगरवाडा शाळा तालुक्यात गाजली. शाळा आणि विद्यार्थी विकासाचा हा प्रवास पुढे कोतोलीपैकी पाटीलवाडी व आमेनी शाळेतही असाच नेटाने सुरू राहिला. जाईल त्या शाळेमध्ये सांस्कृतिक, शैक्षणिक सहली, क्रीडा स्पर्धा, वृक्षारोपण यासह विविध सहशालेय उपक्रम, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा ध्यास घेतला.
ज्ञानदानाचे व्रत सांभाळत असताना ज्या गावातून घडलो त्या जन्मभूमीचेही देणे लागतो या उदात्त विचारातून गावात 1990ला तरुणांना संघटित करून आव्हान तरुण मंडळाची स्थापना केली.
या तरुण मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव, ज्ञानेश्वरी पारायण, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, ग्रामस्वच्छता अशा विधायक उपक्रमाला सुरुवात केली. गावामध्ये श्री हनुमान वाचनालयाची स्थापना केली. अनेक तरुणांना व्यसनापासून परावृत्त केलं. मंडळाच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमातून तालुक्यात प्रबोधनरूपी विचार पेरण्याचा नवा पायंडा पाडला. गावचा सामाजिक सांस्कृतिक प्रवाह समृद्ध केला. याची दखल घेऊन आपल्या मंडळास सलग 3 वर्ष तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचे गणराया अवॉर्ड मिळवून आपल्या विधायक कार्याचा लौकिक झाला. याच दरम्यान अमिनी येथे शिक्षक म्हणून ज्ञानदानाचे कार्य करत असताना स्वतःच स्पर्धा परीक्षेची वाट शोधत स्वयंप्रेरणा, अथक परिश्रम, जिद्द, चिकाटी, व्यासंग आणि अभ्यासातून 2006 साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या शिक्षण सेवा गट ब ही परीक्षा उत्तीर्ण होत अधिव्याख्याता वर्ग 2च्या पदाला गवसणी घातला. शिक्षण व्यवस्थेला दिशा देणाऱ्या जिल्ह्याच्या शैक्षणिक मातृसंस्थेत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली डाएट येथे रुजू झाला. नेतृत्व, कल्पकता, ज्ञानसंप्रेषण अशा सर्व गुणांना सिद्ध करत शिक्षक क्षमता विकसनाचे अनेकविध उपक्रम यशस्वी केला. डीएडचे विद्यार्थी, सेवांतर्गत शिक्षक प्रशिक्षणार्थी अशा विविध घटकांना गुणवत्ता विकसनाचे नवे मार्ग दाखवले. मिळेल त्या संधीचे सोने करत शैक्षणिक उपक्रमाला नवे आयाम तर दिलेच, पण शाळा शाळात पर्यवेक्षीय यंत्रणा, शिक्षक, विद्यार्थी यांना गुणवत्ता विकासाची अभिनव दिशा व प्रभावी मार्गदर्शन केले. डाएट सांगली, कोल्हापूर या जिल्ह्याच्या शैक्षणिक मातृसंस्थेत कार्यरत असताना शिक्षकांना उद्बोधन, मार्गदर्शन करून आपण आपल्यातला शिक्षक कधीच गप्प बसू दिला नाही. अधिकारपणाची झूल कधीच न बाळगता नेहमीच सामान्य शिक्षकाप्रमाणे मिळून मिसळून कार्यरत राहिलात. या काळात आपल्याकडे कोणीही शिक्षक मार्गदर्शनासाठी आला तर आपण निसंकोचपणे आपल्या ज्ञानाची ओंजळ त्याच्या झोळीत रिती केलीत. शिक्षकांची दर्जेदार प्रशिक्षणे, अभ्यासक्रम, गीतमंच अशा शिक्षक उत्थानाच्या अनेक प्रशिक्षणातून आपले नेटके नियोजन, व्यवस्थापन व प्रभावी अंमलबजावणीची चुणूक सहवासात आलेल्या असंख्य शिक्षक प्रशिक्षणार्थ्यांनी अनुभवली नसेल तर नवलच. ज्ञान आणि नम्रतेने भरलेली आपली शिदोरी आपण नेहमीच प्रत्येकासाठी रिती केली. यासाठी कधीच आपल्या मनाला मोह, मत्सर, द्वेष आणि प्रसिद्धीचा वारा लागला नाही.
शिक्षक आणि डाएट प्रशासनात कार्यरत असताना अनेक दिग्गजांचा आपला स्नेह जुळला. गीतकार शब्दप्रभू जगदीश खेबुडकर यांचे आपल्यावर पुत्रवत प्रेम. त्यांच्या जगदीश खेबुडकर युवक लोकरंजन कलामंच या संस्थेच्या माध्यमातून आजवर आपण कार्यरत आहात. अनेक विधायक उपक्रम राबवलेत. संस्थेच्या माध्यमातून 2001 साली भुज, गुजरात येथे जाऊन भूकंपग्रस्तांना 15 दिवस प्रत्यक्ष मदत केली. पीडितांना आधार देऊन त्यांचे अश्रू पुसण्याचे काम केले. त्यांचे संसार पुन्हा उभे राहण्यासाठी श्रमदान केले. आपले प्राणीप्रेम तर विशेषच. भूतदया हा गुण आपल्या व्यक्तित्वाकडे पाहिल्यानंतर प्रचितीला येतो. आजवर आपण शेकडो जखमी अनाथ प्राण्यांना घरी आणून स्वखर्चाने उपचार केले आहेत. आपल्या घरात अनाथ, भटकी 8-10 कुत्री, 10-12 मांजरे यांचा आपण सांभाळ करत आहात. माणूसपणाच्या भावनेतून आपण हे उत्तरदायित्व जपत आहात. शालेय वयापासूनच आपणास सहलीची आवड, निसर्गप्रेम, सौंदर्यदृष्टी असणाऱ्या आपल्या स्वभावामुळे आपण आजवर कित्येक लोकांना देश विदेशातून भ्रमंती घडवून आणलीत. आयुष्याच्या उतरणीला उतरत असणाऱ्या अनेक वयोवृद्धांना आपण विमान सफर घडवून कित्येकांच्या जीवनात आनंदाचं, समाधानाचं संचित पेरण्याचं सत्कार्य केलं. दऱ्याखोऱ्यात निसर्गात रमणारा आपला पर्यावरणवादी सौंदर्य विचार प्रत्येकाच्या काळजात घर करून आहे. 15 विदेश सहली, देशांतर्गत 40 सहलीमधून 1 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत तब्बल 5000 लोकांना आपण विमान सफर घडवून आणली. पर्यटन प्रवासातील आपले नियोजन आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी खरोखरच वाखाणण्यासारखीच. जीव लावणारा आपला लाघवी, नम्र, माणूसपणाचा ओलावा असणारा स्वभाव यामुळे आजही आपण सहवासातल्या प्रत्येक माणसाच्या काळजात संचित पेरून आहात. कलासक्त असणाऱ्या आपल्या अंगभूत गुणामुळे आपले व्यक्तिमत्व विशेष भावते. आपल्या अभिनय कृतीतून आजवर शाळा, ऑनलाईन शाळा अशा 5च्या वर लघु चित्रपटांची निर्मिती, विविध शैक्षणिक गाणी, शैक्षणिक उपक्रम आकारास आली आहेत. आपण निर्मिती केलेल्या चित्रपट, नृत्यगीते यामधील नृत्य व अभिनयातून रसिकांनी निखळ आनंद लुटला आहे. आजही आपले कलाविष्कार शाळा शाळातून पाहताना प्रत्येकाचाच उत्साह ओसंडून वाहतो. 39 वर्षाच्या प्रदीर्घ ज्ञानदानाच्या सेवेमध्ये आपण घडवलेले हजारो विद्यार्थी उच्चपदस्थ अधिकारी म्हणून विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. सध्या काश्मीर येथे कर्तव्य बजावत असलेले कोतोलीपैकी पाटीलवाडी शाळेतील आपले विद्यार्थी IPS Shridhar Daulu Patil हा आपणच घडवलेला विद्यार्थी. अशाच एका काश्मीर पर्यटनादरम्यान सलग 3 वेळेस राष्ट्रपती पदक सन्मान मिळवलेले IPS Shridhar Patil यांनी गुरुप्रती असलेली आपली श्रद्धा, लीनता व्यक्त करत आपले चरण स्पर्श केले आणि त्याच क्षणी एक गुरु म्हणून आपल्याही जीवनाचे सार्थक झाल्याचे भाव आपल्या डोळ्यात तरळले. IPS Shridhar Patil यांनी आपल्या चरणास स्पर्श करताच आणि आपणासही राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्याचा साक्षात्कार झाला. हे भाग्य आपल्यासारख्या संचित पेरणाऱ्या गुरूंनाच लाभते. हा अनुभव सर्वार्थाने निराळाच. सेवा करत असलेल्या प्रत्येक शाळेत, डाएटमध्ये हेच संचित पेरून अनेक गोरगरिबांची, सामान्यांची मुले आपण परिवर्तनाच्या, प्रगतीच्या मार्गावर आणून त्यांच्याही जीवनाचे सोने केले. असंख्य विद्यार्थी घडवले. 40 वर्षाच्या ज्ञानदानाच्या सेवेत आपणास शाहूवाडी तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार, कोल्हापूर जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार आणि विविध संस्थांचे पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार अशा असंख्य मानसन्मानाचे आपण धनी झाला. तालुका स्तरापासून ते राज्य, राष्ट्रीय पातळीपर्यंत साक्षरता अभियानाचे उत्तुंग कार्य केले. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर जाईल त्या ठिकाणी आपण चराचरांचे जीवन होऊन मिसळलात, कार्यरत राहिलात. आपल्या लाघवी माधुर्यपूर्ण स्वभावामुळे नेहमीच आपले व्यक्तिमत्व स्नेहासम पाजळले. म्हणूनच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता तुकाराम तथा प्राध्यापक TM कुंभार म्हणून आपण समृद्ध झालात, आनंद पेरत राहिलात, संचित निर्माण करत राहिलात. सेवापूर्तीच्या सोहळ्याला आपणास पाहताना आपण निवृत्त होत आहात हे खरंच मनाला पटत नाही. आपली देहयष्टी, व्यक्तित्व निहाळताना वयाच्या 58व्या वर्षीही आपण चिरतरुण असल्याचा सोहळा घडतो हे अकल्पितच. जीवनाचा हा सारीपाट उलगडताना सळसळत्या उत्साहाचा व संचिताचा कार्य आलेख पाहताना आम्हीही अचंबित होतो आणि उद्धरतो. आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत जावे, उतरताना पायामधले बळ तेवढे वाढवीत जावे. पायामधल्या वाटासुद्धा हळूहळू बदलतात, जाता जाता मागे ठसे उमटवून जातात. मानवी जीवनाचं कर्तृत्व संचित पेरत असताना कुंभार गुरुजी, कुंभार साहेब सेवापूर्तीच्या उंबरठ्यावर आपण शतायुषी व दीर्घायुषी व्हावं व आनंदाचं दान पेरत जावं, याच सदिच्छा, शुभेच्छा आणि सहवासातल्या प्रत्येकाचीच अंतर्मनाची साथ.
कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना।